नमस्कार, राजवैद्य आयुर्वेदमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, गरमीमध्ये म्हणजे खास करून चाळीस डिग्री सेंटीग्रेडच्या पुढे तापमान गेलेले असेल तर काय उपाययोजना कराव्यात, काय करावे, काय करू नये आणि काय काळजी घेतली जावी याची माहिती मी तुम्हाला थोडक्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आपण उन्हामधून आल्यानंतर, कडक उन्हामधून आल्यानंतर, जास्त टेम्परेचरमधून आल्यानंतर थंड पाणी पिताय किंवा थंड पाण्याने हातपाय धुताय तर आपल्यासोबत होऊ शकतो खतरा. ही धोक्याचा इशारा आपल्याला मिळणार आहे त्यावेळेस नक्कीच त्याच्यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे. आता मलेशिया, इंडोनेशिया, सिंगापूर, भारताबरोबरच बाहेरच्या देशामध्ये हा मार्च, एप्रिल, मे ह्या महिन्यांमध्ये जूनच्या मध्यापर्यंत जबरदस्त उष्णतेची लाट येणार आहे. त्याच्या त्यासाठी तुम्ही सावधान राहा. आणि ही काळजी तुम्हाला फक्त हे दोन महिने घ्यायची नाही तर वर्षभरही ज्यावेळेस आपल्याला आपण उष्णतेमधून आलो, जास्त उन्हामधून आलो तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला ही वर्षभर सुद्धा ही काळजी घ्यायची आहे. तर बघा, ज्यावेळेस चाळीस डिग्रीच्या पुढे सेंटीग्रेडच्या पुढे तापमान जाते वातावरणामध्ये त्यावेळेस डॉक्टर नेहमी थंड पाणी न पिण्याचा सल्ला देतात. कारण का तर त्यावेळेस आपल्या रक्तवाहिन्या फुटू सुद्धा शकतात. तर असेच एक डॉक्टर मित्र खूप उन्हामधून आले, त्यावेळेस छत्तीसच्या पुढं छत्तीस डिग्री सेल्सिअसच्या पुढं तापमान गेलेलं होतं. ते उन्हामधून आल्यानंतर त्यांना खूप घाम सुटलेला होता. त्यांनी लगेच कूल होण्यासाठी, थंड होण्यासाठी लगेचच पायावर थंड पाणी ओतले आणि ते लगेच जमिनीवर कोसळले आणि त्यांना लगेच हॉस्पिटलमध्ये डॉक्टरकडे नेण्यात आलं. बघा, अशा प्रकारची परिस्थिती आपल्याभोवती ओढवू नये तर त्यासाठी काय काळजी घ्यायची आहे. नेहमी घराबाहेर जर छत्तीस सेंटीग्रेडच्या पुढे तापमान गेलेलं असेल तर थंड पाणी पिऊ नये किंवा थंड पाण्याने हातपाय धुवू नये, थंड पाण्याने आंघोळ करू नये. यापासून सावध राहावे. नेहमी कोमट पाणी प्यावे. जरी उष्णता असली तरी कोमट पाणी प्यावे आणि तेही हळूहळू सिपसिप करून प्यावे. एकदम कडक उन्हामध्ये थंड पाणी पिऊ नये, आंघोळ करू नये थंड पाण्याने. कारण का, तुम्हाला जोराचा स्ट्रोक येऊ शकतो, पक्षाघात होऊ शकतो. अशा प्रकारची परिस्थिती आपल्यावर ओढवू नये म्हणून बाहेरून आल्यानंतर, कडक उन्हामधून आल्यानंतर थोडीशी बसावे, प्रतीक्षा करावी, थोडीशी वाट पाहावी, आपल्या शरीराचं तापमान थोडंसं नॉर्मल होऊन द्यावे आणि मगच तुम्ही आंघोळ करावी किंवा हातपाय धुवावे, पाणी प्यावे. तुम्ही थोडंसं बसून कोमट पाणी प्या, सिप सिप करून प्या, एकदम पोटभर पाणी पिऊ नये. उन्हातून आल्यानंतर एकदम पोटभर पाणी पिल्यास तुम्हाला एकदम चक्कर येऊ शकते आणि तुम्ही जमिनीवर कोसळू शकता, स्ट्रोक येऊ शकतो, तुमच्या मेंदूचा पक्षाघात होऊ शकतो. तर खास करून बाहेर जर छत्तीसच्या पुढं तापमान गेलेलं असेल तर त्यावेळेस ही काळजी तुम्हाला नक्कीच घ्यायची आहे. आपल्या पोरांना, घरातील नातेवाईकांना सांगा की अशा प्रकारचं उन्हातून आल्यानंतर लगेच थंड पाणी पिऊ नका. काही लोकांना सवय आहे की लगेच कोल्ड्रिंक प्यायची, थंड बिसलरी प्यायची, फ्रीजचं पाणी प्यायचं. अशा प्रकारचं तुम्ही करू नका. त्या प्रकारचं एक केल्यास एकदम आपण उष्णतेतून आल्यानंतर आपलं शरीराचं तापमान हे हाय लेवलला पोहोच पोहोचलेलं असतं आणि त्यावेळेस आपण थंड पाणी पिल्यानंतर एकदम कूल होतं आणि एकदम ही गोष्ट झाल्यानंतर तुम्हाला नक्कीच पक्षाघाताचा स्ट्रोक येऊ शकतो. असं जर आपल्याभोवती झालं तर तुम्ही काय कराल? तर अशा वेळेस फक्त पक्षाघातच येऊ शकत नाही, तर त्यावेळेस तुमचा एखाद्या वेळेस मृत्यूसुद्धा ओढवू शकतो. अशीच एक व्यक्ती बाहेरून आली, उन्हामधून आली, तापमान टेम्परेचर तीस छत्तीसच्या पुढे गेलेलं होतं आणि त्या व्यक्तीनं लगेच थंड होण्यासाठी शॉवर खाली आंघोळ करण्याचा प्रयत्न केला आणि ती व्यक्ती लगेच तिला स्ट्रोक आला आणि तिचा जबडा असा ताणला गेला, जबडा ताणला गेला आणि त्याच स्थितीमध्ये त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये भरती केलं, डॉक्टरकडे नेलं. बघा, अशा प्रकारे जर तुम्ही केलं, तुमच्या घरामध्ये तुम्ही एकटे असाल तर तुम्ही काय कराल? तर अशा प्रकारचं तुम्ही तुम्ही कितीही जंगलामध्ये फिरणारे असू द्या, रानटी असू द्या, कोणी म्हणेल मी रानटी आहे, मी जंगली आहे, मला काही होत नाही, माझी प्रतिकारशक्ती चांगली आहे. नाही, हे शरीर आहे, या शरीरासोबत किती प्रतिकारशक्ती असू द्या, स्ट्रॉंग असू द्या, काही होऊ शकतं. एकदम टेम्परेचर हाय लेवलचं तुम्ही खाली आणलं तर त्यासोबत काही होऊ शकतं. तर गरमीच्या दिवसामध्ये उष्णतेच्या लाटेमध्ये टेम्परेचर हाय लेवलला जर असेल तर तुम्ही काय प्र काळजी घेतली पाहिजे. थंड पाण्याने आंघोळ करू नका लगेच, हातपाय धुवू नका, थंड पाणी लगेच पिऊ नका, एकदम पोटभर पाणी पिऊ नका आणि थोडंसं बसूनच थोडंसं प्रतीक्षा करा आणि मग हातपाय धुवा आणि कोमट पाणी प्या, तेही हळूहळू प्या, सिपसिप करून प्या. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा धोका होणार नाही. थोडासा दम जिरू द्या. अशा प्रकारचं केल्यास तुम्हाला कुठलाही धोका होणार नाही. आणि एक विज्ञानाचा रोल आहे, तुम्हाला सांगतो, उष्णतेमधून बाहेरून आल्यानंतर, उन्हामधून आल्यानंतर तर तुम्ही जर थोडं बसून गरमच पाणी पिला तर उष्णतेने उष्णता काढली जाते. जसा काट्याने काटा काढला जातो, लोखंडाने लोखंड कापलं जातं, त्याच प्रकारे तुम्ही गरम पाणी पिला तर उष्णतेने उष्णता ही बाहेर निघते, घाम बाहेर निघून तुमच्या शरीरातील उष्णता आहे ते आणखीन बाहेर निघून जाईल. पण थंड पाणी पिला तर उष्णता साठून राहते आणि कालांतराने काही रोगाच्या आजाराच्या निमित्ताने ती बाहेर निघते. तुम्हाला स्ट्रोक येईलच असं नाही, पण कालांतराने तुम्हाला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं आजार होऊ शकतात, रोग होऊ शकतात. तर नक्कीच या उष्णतेच्या दिवसामध्ये वर्षभरही तीनशे साठ दिवस ज्यावेळेस वातावरणामध्ये छत्तीस डिग्री सेल्सिअसच्या पुढे तापमान गेलेलं असेल, खूप उष्णता असेल, खूप ऊन असेल, खूप लाही लाही होत असेल, सूर्य तळपत असेल तर त्यावेळेस तुम्ही उन्हामधून आल्यानंतर थोडंसं बसा, काळजी घ्या, थंड पाणी पि पाणी पिणे टाळा. का कारण का तर तसं केल्यास तुमच्या तुम्हाला पक्षाघाताचा झटका येऊ शकतो आणि तुमच्या रक्तवाहिन्या ह्या अरुंद होत होऊ शकतात. अरुंद झाल्या कारणाने तुमचा शरीराला रक्तपुरवठा होणार नाही, कमी होईल आणि तुम्हाला स्ट्रोक येईल आणि तुम्ही जमिनीवर कोसळा, कुठल्याही प्रकारचा स्ट्रोक येऊ शकतो, पक्षाघाताचा, मेंदूचा, हृदयाचा आणि रक्तवाहिन्या अरुंद झाल्यामुळं तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या अवयवांना रक्तपुरवठा न झाल्यामुळं तुम्ही पडू शकता आणि तुमच्यासोबत खतरा होऊ शकतो. तर नक्कीच आपल्या शेजाऱ्या पाजारी, नातेवाईक, मुलं बाळं, घरातली सर्वांना काळजी घ्या. तुम्ही स्वतःही काळजी घ्या. ज्यावेळेस तापमान जास्त असेल, उन्हातून आल्यानंतर घराच्या बाहेर, तुम्ही घरामध्ये जरी असाल, घराच्या बाहेर जर टेम्परेचर छत्तीसच्या पुढे असेल तरी घरामध्ये सुद्धा थंड पाणी पिणे टाळा, कोमट पाणी प्या. एकदम घाम आल्यानंतर थंड पाणी शरीरावर ओतू नका, तोंड धुवू नका. कोमट पाणी असेल, उन्हाने तापलेलं जर वरचं हिटिंगचं पाणी असेल त्याने तुम्ही तोंड धुवा, हातपाय धुवा. नक्कीच काळजी घ्या. नक्कीच आपल्या ह्या उष्णतेपासून काळजी घ्यायची आहे. बाहेर इंडियाच्या बाहेर सुद्धा देशांमध्ये खूप उष्णता वाढत चाललेली आहे. इंडियामध्ये हे दोन महिने खूप उष्णता असणार आहे. मार्च, एप्रिल, मे आणि जूनच्या मध्यापर्यंत खूप उष्णता असणार आहे आणि ही काळजी तुम्हाला ह्या दोन तीन महिन्यामध्ये जबरदस्त काळजी घ्यायची आहे. उष्णतेतून आल्यानंतर काय करायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे आणि ही काळजी तुम्हाला वर्षभरही जर ज्यावेळेस हिटिंग असेल, उष्ण उष्णता जास्त असेल, तापमान टेम्परेचर छत्तीसच्या पुढे असेल तर त्यावेळेस तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि अशाच माहितीसाठी, रोगांचे निवारण करण्यासाठी, आयुर्वेदिक जडीबुटींच्या माहितीसाठी Rajvaidya Ayurved चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारच्या घंटेला पण दाबा आणि मित्रांना पण शेअर करा आणि तुमचे एक कमेंट, तुमची प्रतिक्रिया कळवण्यासाठी कमेंट नक्की करत जा, जेणेकरून आम्हाला प्रोत्साहन मिळेल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन जबरदस्त आयुर्वेदिक माहितीसह किंवा सल्ल्यासह. तोपर्यंत thank you for watching my video. Thank you.